कसं नियोजन लावलंय कोरेगावच्या मैदानात?
कोरेगावच्या मैदानाला झालाय पायरा, जायचंय पायरा. 2-3 महिने त्यांना फोन लावायचा होतो, बैल द्या बैल द्या.
हम्म, हम्म,
योग जोडून आला, त्यांनी बैल आपला बघितला फलटणमध्ये चांगला पळाला.
हम्म,
परत नागाई कुमट्यात बैल चांगला पळायला बघितला, त्यांनी बनपुरीत बैल दिला, बनपुरीत एक नंबर केला.
हम्म, हम्म.
असा बैल पोहत त्याला पाहायला काय अडचण नाही, किती गरीब असो किंवा किती श्रीमंत असो. पहिला आम्हाला फोन करून दमलं तर बैल देत नव्हते, किती पैसे दिले तर.
हा
आता बिन फोन करता आम्हाला फोन करतो किंवा आम्ही फोन केला तर पहिल्याला गाडी हाणूया म्हणते. आमची बकासुर पाय इच्छा होती, ते आम्ही पळालो.
हा हा हा
आता काय अशी एवढी नाही. त्या वेळेस आम्हाला 18 लाखाला मागणी आली आणि परत त्या दिवशी पळाल्यानंतर 29 लाख रुपये बैल मागितलं.
हा.
असलं तर वायदी न देत म्हणतं 10-15 रुपये खर्च होतो मैदानाला.
नमस्कार मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा, लाईक करा, शेअर करा आणि जी कडेला बेल आयकॉनची घंटी आहे ती दाबा विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण मेहबूब बैलापाशी आलोय. अनेक मैदानं गाजवलीत मेहबूबनं, तर आज आपण त्याची मुलाखत घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. याला काय सांगाल दादा आजच्या मैदानाबद्दल, कसं आहे मैदान आज?
चांगलं आहे मैदान, ओरटीची पाटी आहे, पल्ला बी चांगला आहे.
हा, आज कसं लागलं सोन्याबर नियोजन? म्हणजे याआधी पण मित्रांनो गाडी पाहिल्या आणि गाडी दादा खूप चांगली पळते आहे ना?
आमची गाडी चौथं मैदान आहे, हीच गाडी पळायची.
हा.
2 मैदान आम्हाला अपयश मिळालं.
हम्म,
पाठीमागच्या मैदानात आम्ही इथं 4 तारखेला 2 नंबर केला इथं.
हम्म,
आज तीच गाडी चांगली पळते म्हणून पळाली. गट पास
कसं नियोजन लावलं हो दादा सोन्यावर? म्हणजे तो पण चांगला बैल आहे आणि मेहबूब पण आता खूप चांगला पळतोय.
नाही, गाडी चांगली पळते दोघा जुगून, त्यामुळं झालं नियोजन.
हा हा. आज काय सांगाल म्हणजे दादा, यात्राच्या मैदान म्हणजे तुम्ही अनेक मैदान पाहिला, पण ह्या यात्रेच्या मैदानात वेगळं काय तर असतं, काय सांगसाल?
यात्रेच मैदान म्हणजे असतं, चिडाचिड होत नाही, निकाल रिक्षा देतात.
हा
आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेवढं बक्षीस असेल तेवढंच बक्षीस देते, कमी करत नाही जास्त करत नाही.
हा हा.
गाड्या कमी जास्त आल्या तरी दुसरं मैदान हे कसं आहे, आटा कसं आहे, गाड्या कमी आल्या का बक्षीस कमी करते ती.
हम्म,
तसं यात्रेचं मैदान नाही, 4 गाड्या येऊ, 10 येऊ, 100 येऊ, हाईच बक्षीस देणार सगळ्यांना नियमानं आणि निकाल व्यवस्थित देणार सगळे पंच मिळून.
हम्म, हम्म. तर दादा आता हिंद केसरी मैदान पिन येतोय कोरेगावचं, कसं नियोजन लावलंय कोरेगावच्या मैदानात?
कोरेगावच्या मैदानाला झालाय पायरा, जायचंय पायरा 12 तारखेला.
कोण असणार नियोजन?
हाय बाहेरचा पायरा आहे.
बाहेरचं आहे का?
हां,
तर दादा काय हो, म्हणजे मेहबूब मित्रांनो आहे ना, कुठून घेतला असं मेहबूब? अशी वस्तू मित्रांनो मिळत नाही, कुठून मिळाला मेहबूब?
आमच्या गावा शेजारी गाव आहे, 2-3 किलोमीटर अंतरावर देवपूर म्हणून, तिथून घेतला मी.
तिथून.
हां,
काय असं काय बघितलं हो दादा त्या मेहबूबच्यात, असं काय बघितलं तो नाव करेल पुढे जाऊन?
त्या बैलाचं वैशिष्ट्य असं आहे की ती जर बैल कितीही टॉपची बाजूला गाडी असू दे, कितीही टॉपची, ती जर ती बैलगाडी वाचल आणि जर एकदा खालनं त्या बैलानं तोंड काढलं तर ती कडेची गाडी कितीही पळू द्या, ती बैलगाडी मोर जाऊ देत नाही.
हम्म, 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 हम्म.
शेजारच्या बैलाला ओढत का म्हणा पण नेऊन गाडी लावतो निकाल.
हा. तर दादा म्हणजे आता बकासूर बर पाहायचं मित्रांनो जोक नाही, पण पहिल्यांदाच डोरलेवाडी काय तर आहे ना, डोरले बनपुरीत.
नाही ना, बनपुरीत पळाला पहिला.
हा, बनपुरीच्या मैदानात दादा कसं नियोजन लावलेलं बकासूर बर?
आम्ही 2-3 महिने त्यांना फोन लावत होतो, बैल द्या बैल द्या.
हम्म, हम्म,
योग जोडून आला, त्यांनी बैल आपला बघितला, फलटणमध्ये चांगला पळाला.
हम्म,
परत नागाई कुमट्यात बैल चांगला पळायला बघितला, त्यांनी बनपुरीत बैल दिला, बनपुरीत 1 नंबर केला.
हम्म, हम्म,
परत त्यांनी आंबोड्यात बैल दिला, आंबोड्यात 1 नंबर केला. परत डोरलेवाडीत बैल दिला, डोरलेवाडीत 2 नंबर केला. आपण पण गाडी आपल्या अपडेट असल्यामुळं आपल्याला लास्ट निकाल दिला.
हम्म. दादा आता एवढा मेहबूब पळतोय, आता काय अडचण येते पायऱ्याला त्याला?
नाही काय अडचण, कोणाला फोन लावेल त्याला हाणून म्हणते गाडी.
दादा आता एवढा मोठा बैल अनेक जण म्हणतात मित्रांनो की मोठा बैल असला तरी थोडीफार पायऱ्याला अडचण येते, आता मेहबूबला काय येत असते इथे?
ज्याचा बैल पळतो त्याला पायऱ्याला काय अडचण येत नाही, किती गरीब असो किंवा किती श्रीमंत असो.
हा. हम्म,
ज्याचा बैल पळतोय मनापासून त्याला काय पायऱ्याची अडचण येत नाही.
हम्म, हम्म.
पहिला आम्हाला फोन करून दमलं तर बैल देत नव्हते, किती पैसे दिले तर.
हा,
आता बिन फोन करता आम्हाला फोन करतो किंवा आम्ही फोन केला तर पहिल्याला गाडी हाणूया म्हणते.
हा. तर मित्रांनो आहे ना, ज्याचा बैल पळत असतो त्याला वायदीची गरज लागत नाही. दादांकडून जाणून येत आहे ना दादा?
हो बरोबर आहे.
दादा काय हो म्हणजे आता म्हणजे कसा मेहबूबचा पळ कसा आहे सुट्टीला, मध्यम आणि निकालाला कसा पळ आहे त्याचा?
बैल खालून एकदा निघाला, जेवढी कडच गाडी पळल तेवढा बैल पळणार.
हम्म, हा. हम्म,
किती किती स्पीडने पळू द्या गाडीने, अगदी कोणी असू द्या कडला कोणी.
हम्म, हम्म. आतापर्यंत दादा कोणकोणती पारितोषिक मिळवली तो मेहबूबनं?
लय मैदान केली ती मग.
हम्म,
आता सलग ह्या महिन्यात 2 बकासूर संघ 1 नंबर केलं, त्याची 2 नंबर केला, परत तिकडे डोरलेवाडीत नंबर केला.
हम्म, हम्म.
आता या महिन्यात परत 7-8 9 लढत.
आता काय हो, आता अजून कोणाबर पळायची इच्छा आहे मेहबूबची?
आता इच्छा काय अशी नाही, आमची बकासूर संघ इच्छा होती ते आम्ही पळालो.
हा, हा, हा,
आता काय अशी एवढी नाही, पण बघू.
हा. दादा काय हो घरातल्यांची प्रतिक्रिया काय आली? म्हणजे खूप मोठा बैल आहे बकासुर आणि त्याच्या मित्रांनो आहे ना पैर वेटिंगला असतात, पण मेहबूब बर सलग 2-3 मैदान पळाला, काय सांगचाल?
आपला बैल त्याच्याबरोबर त्या स्पीडनं पळाल्यामुळे त्यांना बी बैल पटला ना आपला, आणि बैल स्पीडनं पळाल्यामुळे काय विषयच येत नाही ना काय, त्याच्या त्याला अडचण येत नाही काहीच.
हम्म, हम्म, हम्म. तर हा, हम्म. तर दादा अनेक बैलगाडी म्हणतात की बकासुर पळायला वायदी घेतात वायदी घेतात, पण तुमच्याकडं तसं काय झालं का हो?
नाही नाही नाही, आम्ही त्यांना त्यासाठी 2-3 महिने आम्ही आधी फोन करत होतो.
हा.
पण ज्यावेळेस आमचा बैल खरोखर पळायला लागला त्यावेळेस आम्ही त्यांना फोन केला, ते म्हणले आपण गाडी हाणू.
हम्म,
आम्ही हाणली गाडी, एकदा गाडी पळाली का परत काही विषयच नाही.
हा. दादा कोणकोणत्या मैदानात राहिलं हो आतापर्यंत मेहबूब?
हो लय मैदान तशी आहे ती, लय मैदान सांगण्यासारखं मैदान लय आहे ती.
हा. हम्म. तर दादा बैल पळाला की त्याला मागणी चालू होती मित्रांनो, किती मागणी किती आली मेहबूबला?
आमचा पहिला विषय असतो बैल आम्ही म्हणजे द्यायचाच नाही आमचं ठरवतो.
हम्म, हम्म.
तरी आम्हाला 2 जणांनी मागितले, आम्ही घेतले घेतल्या वेळेस आम्हाला 18 लाखाला मागणी आली आणि परत त्या दिवशी पळाल्यानंतर 29 लाख रुपये बैल मागितले.
हा. हम्म,
पण आम्ही त्यांचं नाव बी सांगितलं ना, आम्हाला महत्त्वाचं मेन पॉईंट आम्हाला बैल विकायचा नाही.
हम्म.
29 लाख रुपयाला आम्ही आंबोड्यात नंबर केल्यानंतर संध्याकाळी घरी गेल्यानंतर घरी पार्टी येऊन बसली होती, 29 लाख रुपये रोख देऊन बैल द्या म्हणून.
हा. तर मित्रांनो आहे ना, आपले काही शेतकरी तरुणातले मित्र आहेत की बैलाला किती जरी मागणी आली तर देत नाही. आणि मित्रांनो एक गरीब शेतकरीच असा असतो की तो विकत नाही बैल. दादा काय सांगचालो?
ज्याच्या रक्तात नाद आहे ना त्याच्याकडे पैसे असो वगैरे नसो, तो पळवतो आणि तो ठेवतो.
हम्म. हम्म. दादा काय हो किती साधारण आता तुम्ही गाव कुठलं तुमचं?
विरकरवाडी मसवड.
विरकरवाडी म्हसवड. आता तुम्हाला इथं यायला पण मित्रांनो खूप लांब आहे. किती साधारण एका मैदानाला किती खर्च येतो दादा?
अहो, काय नसलं तरी वायदी न द्यायचं म्हणतं 10-15 हजार रुपये खर्च होतो मैदानाला.
हा.
गाडी भाडं,
हा.
गाडी नोंदवायचं, नाश्ता पाणी इकडे तिकडे खर्च होतो 10-12 हजार रुपये.
हम्म. दादा काय हो, खेळ शेतकऱ्याचा राहिलाय का, काय सांगचा?
आता असं चालू परिस्थिती शेतकऱ्याचा खेळ राहिला नाही, पण आता काय हाय पहिला पण ज्याला नाद आहे ती करतो, काय विषय नाही.
हा. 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 दादा कोण कोण सहकार्य असतो? म्हणजे सहकार्य असल्याशिवाय गुलाल मिळत नाही बरेच जण म्हणतात मित्रांनो. सहकार्य कोण कोण असतं मेहबूब?
सहकारी आमचे असे असतात ना, लय पोर असतो, भरपूर पोर असतो बैला संग, 25-30 पोर असतो बैला संग, कुठे बी घरी असो कुठे असो कायम बाहेर पोर असतो.
हा. हम्म. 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 दादा काय सांगचाल हो, म्हणजे या बैलापेक्षा ह्या गाडी बंगल्यापेक्षा बैलाच्या गुलाला लय महत्व आहे मित्रांनो. काय सांगचाल, गुलाला लय महत्व आहे गाडी बंगल्यापेक्षा?
काय ते आनंदच होतो आतनं मनातून.
हम्म. हम्म. दादा अजून कोणकोणत्या म्हणजे आवडता बैल तुमचा कोणता मेहबूब सोडून?
महबूब सोडून बैल आकाश बकासूर
बकासूर. म्हणजे इच्छा पूर्ण मित्रांनो, इच्छा होती पळायची आणि ती पण पूर्ण झाली. आता आम्हाला आगामी नियोजन बकासूर मेहबूब कधी दिसणार?
पूर्ण झालं. बघू आता एवढं 12चं मैदान झाल्यानंतर लवकरच लवकरच.
दिसणार का? तर मित्रांनो आपण दादांकडेही थोडस जाऊया. दादा नमस्कार.
नमस्कार,
तुम्ही तुमचा परिचय द्या.
माझं नाव गणेश रोहिदास कोळेकर, म्हसवड विरकरवाडी.
हा. हा. दादा तुम्ही काय कराय असता हो मेहबूब संग?
मी महबूबच्या मागं असतो, वर मोरं सुट्टीला असतो, पोर हाणायला मागं मोरं.
हम्म. हा.
खाली सुट्टी मेकर आहेत नागेश, करण, समाधान खाली सुट्टीला असतात.
हा. हा.
मालक आमचे स्वतः सुट्टीला खाली उभं राहतात.
हम्म. तर दादा आहे ना, बैल पळतो त्यात सुट्टी मेकरचाही खूप सहभाग असतो. दादा नमस्कार.
नमस्ते.
कसा आहे हो सुट्टीला मेहबूब?
सुट्टीला काय एका हाताने देखील सुटतो बैल.
हा.
हां.
कसा म्हणजे त्याचा पळ सुट्टीला पळ कसा आहे त्याचा?
सुट्टीला जरी कसा जर सुटला तर शेजारच्या बैला इकडे तिकडे जाऊ देत नाही, अंगावर गाडी घेऊन पळतो.
हा. ड्रायव्हर कोण असतो मेहबूब?
गाय ड्रायव्हर असतो बबलू चाचा, अच्युत, बबन, हां, मामा ड्रायव्हर विरोडे, चार होता, असे ड्रायव्हर असतात.
हा. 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 हम्म.
ड्रायव्हर भरपूर असतात.
दादा खूप मोठी टीम आहे तुमची आहे ना?
आमची पोरं भरपूर आहेत. आता कारणाचं मळ्यातलं हे काम असल्यामुळे येत नाही ते.
हा. हम्म.
आता दुसरं मैदान आहे, आज येणार होती पण आहे ती पण मागं थांबली ती.
हम्म. दादा काय हो म्हणजे मेहबूब आधी पण मित्र नाही ना, आधी पळ असल्याशिवाय बैलाला पैरे मिळत नाहीत आणि आधी पण पळ होता ना आत्ता पे, पण आधी काय हो पैऱ्याला अडचण येत होती उजाडत यायच्या आधी?
पहिलं काय होतं, बैल एका गरीब घरात होता.
हम्म.
आपण जेव्हा बैल घेतलाय 2023ला, त्यापासून बैल चांगल्याच परत पळतोय.
हम्म. हम्म. हा.
काही आणि घेतले घेतले जरा आपल्याला पण त्रास होत होता, पण आमचं शेठ जरा बऱ्यापैकी ओळखीचं असल्यामुळं बैलाची काय आम्हाला पहिल्याची बऱ्यापैकी अडचण येत नाही.
हा. हम्म. हम्म.
बैल आमचा आतनं पळतो तर पळतो, आम्हाला माहीत आहे. आमचा बैल कड काढतो एक खान पण आम्ही आपलं भ्यानं घालत नाही, दुई खांदी कड घालून बैल पळवतो.
हम्म. हम्म.
कमी एक मैदान कमी खेळतो, पण दुई खांदी ठाम बैल घालून खेळतो.
हम्म. दादा काय हो, मैदानात आल्यानंतर कसं घरातल्यांच्या असेल कशी प्रतिक्रिया असते?
नाही घरी प्रतिक्रिया चांगलीच आहे आमची.
हम्म.
आमची आई वडील काय आम्हाला कवाच नाराज नाही ती.
हम्म.
आम्हाला एकच म्हणते ती, सांभाळून जावा, सांभाळून या, वाद करू नका कोणासंग, मैदान हे रोज आहे ती.
हम्म. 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 दादा काय हो, एखाद वेळेस मित्रांनो काय मग गुलालातच असतो, पण एखाद वेळेस नाही मिळाला गुलाल, कसं?
काय असं काय वाटत नाही आम्हाला. मग गुलाल दिला अगर न दिला तरी आमची पोरं कंटिन्यू येते तीच.
हम्म. हम्म. हम्म.
रोज 5-25 पोरं आमच्या बंगल्यावर असते.
हा. तर दादा काय हो, म्हणजे आता खूप अनेक मैदान चालू आहे ते, आता कोरेगावचं हिंद केसरी मैदान येतंय, काय कोरेगावच्या मैदानात हिंद केसरी होताना आपल्याला दिसणार मेहबूब?
दिसणार 100% अशी खात्री आहे, कारण बैल पण पायरा पण त्याला चांगला झाला आहे.
हा. हम्म.
पण आता ती बैल उद्या येईल कोरेगावमध्ये, डायरेक्ट उतरणार बैल तो.
हा. हा.
पण पायरा 100% फिक्स आहे, चांगला झाला आहे.
हम्म. हा. दादा त्या आता आगमी पळतोय सोन्या, खूप मोठा, तो पण मोठा बैल आहे, बकासूर बर पळायचा, काय हो त्या बैलाबद्दल काय सांगचाल?
सोन्या बैल हा दुई खांदी कड काढतोय आणि त्याला खालून जेवढं स्पीड आहे वरपर्यंत तेवढं स्पीड आहे आणि सोन्याची काय अडचण नाही.
हा. हम्म. हम्म.
दुई खांदी बैल सांभाळून एकदा बैल गळ्यात आला का बैल सरळ येतोय, खडा पळतोय, खड्या मैदान पळतोय.
हम्म. तर हम्म. हम्म. हा. दादा ही गाडी कशी पळते हो सोन्या आणि मेहबूब एकदम?
एक नंबर.
हा.
आतापर्यंत आम्ही 4 मैदान खेळलो.
हम्म.
हे पहिलं मैदान खेळलो आम्ही नागाज कुमटे, त्यात आम्ही गट काढला, सुट्टा काढला.
हा. हम्म.
सेमीला आमची लढत झाली, 1-2 इंचात मार खाल्ला आम्ही 1 नंबर तासावरून.
हम्म. हम्म.
बैल चांगली होती आमच्या संघ.
हा.
परत आम्ही विंगमध्ये पण सेमीला मार खाल्ला टाकाटाकीत.
हम्म.
तिसऱ्या मैदानात निमसोडला आम्ही राहिलो, 2 नंबर केला.
दादा नमस्कार, परिचय द्या तुमचा.
नमस्ते. आम्ही विरकरवाडीच आहे.
हा.
महबूब बैल आहे.
नाव काय तुमचं?
दीपक बनकर, नगरसेवक.
हा. हा. तुमच्याच नावाने पळते गाडी आहे ना दादा?
हो.
दादा काय सांगचाल, म्हणजे अनेक जणांची इच्छा असते की आपल्या नावानं गुलाल मिळावा, एक नंबर करावा, काय सांगचाल?
काय नाही, गाडी आता आलोय.
हम्म.
गेल्या वेळा 2 नंबर केला इथं 4 तारखेला.
हा. हा.
आज डबल त्या मालकाची इच्छा होती एकदा गाडी पळूया अजून, आता आलोय त्याची इच्छा पुरी करायला.
हम्म. हम्म. आता दादा मोठं मैदान येतं हिंद केसरी कोरेगाव, त्या मैदानात आम्हाला तुमच्या नावानं गाडी पळताना दिसणार का?
दिसणार ना.
कसं नियोजन असणार आहे कोरेगावच्या मैदानाचं?
कोरेगावचं नियोजन एक नंबर आहे.
हा. दादा काय हो, म्हणजे आता बैल एवढा पळतोय, त्याला काय अडचण येते का पैऱ्याला?
पायऱ्याला नाही काय अडचण येत, पण मैदान सारखे असल्यामुळे जरा दुसरी बैल पळली जाते ना, आपण पण आधीमध्ये पळतोय, त्यामुळे थोडा कमी जास्त होतोय, दुसरं काय नाही.
हा. हम्म. हम्म. दादा काय हो, म्हणजे आधी उजाडात यायच्या आधी मेहबूबला तुम्ही वायदी दिली का?
लय वेळा वाईट दिली.
हा. आता तुम्ही घेणार का वायदी?
नाही घेणार.
काय हो दादा वायदीबद्दल काय सांगचाल?
नाही, वायदीबद्दल काय नाही, पण ज्याचा पळतोय त्याला देणं गरजेचं आहे.
हम्म.
त्यामुळं ज्याला एखाद्याला अंधारातलं उजेड द्यायचं असेल तर पैसे खर्च करायला लागणार ह्या क्षेत्रात.
हम्म. हा.
नाहीतर अन्यथा मग काय त्यानं घरी बसायचं.
हा. तर मित्रांनो आहे ना, ज्याचा बैल पळतोय तो त्याला वायदी द्यायला लागतच नाही आणि जर उजेडात बैल आणायचा असेल तर वायदी द्यावीच लागेल दादा, है ना?
बरोबर.
दादा, काय हो सोन्या आणि महबूब गाडी गटून खूप गटून पळते, काय सांगताल?
एक नंबर गाडी पळत्या.
हा.
या गाडीनं 2 वेळा गुलाबात राहिले आणि काल गेल्या 4 तारखेला इथे 2 नंबर केलाय.
हम्म.
बकासूरने एक केला ना आम्ही 2 केला.
हम्म. दादा, एवढा मोठा बैल आहे, काय हो त्याची ट्रेनिंग कशी, शिकवण कशी असते त्याला?
त्या बायला कुठलीही गाडी असली ना, त्यानं म्हणायला ना की मी लागल गटात किंवा सेमीला फायनलला, तर साईडचा आपला बैल तेवढा चांगला असावा, एवढीच आमची हे आहे.
हा. हम्म. हम्म. हा. हा. दादा, कसं हो त्याला म्हणजे कुठून घेतला नेमकं? हा.
हा देवापूरातून घेतला, आमच्या गावापासून 3 किलोमीटर एक गाव आहे देवापूर म्हणून, तिथून घेतला.
हम्म. हम्म. कशी आणल्यानंतर कशी शिकवण कशी दिली त्याला?
आणायच्या आधी लय खराब होता, त्या मालकाकडे थोडी जरा ते आबळ झालती पोटाची, ऊस सांभाळण्याची,
हा. हम्म. हम्म.
त्यामुळे आपल्याकडे व्यवस्थित आहे सर्व.
काय हो दादा, म्हणजे आता शिकवाय बैल त्याला शिकवला कोणी?
त्यांनी शिकवलेला, पण आपल्याकडे आल्यापासून जरा चांगला म्हणजे झाला व्यवस्थित.
हा. हम्म. दादा, तुम्ही काय कराय असता हो मेहबूब संघ?
महबूब संघ
काय कराय असता तुम्ही?
काय नाही, सुट्टी मेकर असतो सोबत.
हा. कसा आहे सुट्टीला मेहबूब?
सुट्टीला खालनं सुटला का मग स्पीड चांगला घेते.
हा. मित्रांनो, मुलाखत इथं संपवतो. धन्यवाद.